आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे दोन भाऊ. काय नाव आहे? एक शेतकरी असतो आणि त्याला दोन मुलं असतात. दोन जुळे भाऊ असतात. ते जुळे एकदा जन्मलेले दोन भाऊ असतात. आणि मग त्या दोन भावापैकी, लक्ष देऊन ऐका, दोन भावापैकी त्यातला एक जो मुलगा असतो तो मोठा असा उद्योगपती होतो. तो खूप मोठा माणूस बनतो आराध्या. आणि त्याच्या भागामध्ये त्याची चर्चा होते, गावामध्ये चर्चा होते. खूप यशस्वी मोठा माणूस बनतो आणि खूप चांगला, सज्जन, चारित्र्यवान, एकदम असा भारी माणूस तो बनतो. एक भाऊ. त्यातला दुसरा भाऊ एक नंबरचा दारुड्या, दारू पिणारा, बेवडा, आगाऊपणा करणारा गुंड बनतो. तो दुसरा जो मुलगा असतो का नाही बाळांनो, रोज येताना घरी दारू पिऊन येतो, रोज येताना वेगवेगळी व्यसनं करतो. तो आपल्या घरात आले की आपल्या आईवडिलांना उलट बोलतो, शिव्या घालतो, आपल्या बायकोला मारतो. म्हणजे अशा प्रकारे तो चुकीचं वागत राहतो दुसरा मुलगा. बाळा, पहिला मुलगा होता तो खूप आदर्शवान, तो आई वडिलांना देवासमान मानतो, सगळ्या घरातल्यांचं ऐकतो, सगळ्यांना मदत करतो, खूप चांगलं काम करतो, मोठा यशस्वी माणूस झालेला आहे. आणि उलट त्याचा दुसरा भाऊ त्याच्या उलट सगळं. तो जेवढा चांगला आहे तेवढा हा काय खराब आहे. एकाच आई वडिलांचे दोन मुलं, एक चांगला बनला, एक वाईट बनला. पहिल्याला चांगल्याकडे जाऊया आपण का वाईटाकडे जाऊया?
चांगल्याकडे.
वाईटाकडे जाऊया पहिल्यांदा. त्या वाईट माणसाला, जो कोणी दारू पितो, मारतो, सगळ्यांना त्रास देतो, त्या माणसाकडे सगळी लोक जातात. आणि बाबा तू असं का वागतोस, तू दारू का पितोस, तू उलट का बोलतोस, तू घरच्यांना का मारतोस? ते मुलांना सुद्धा, स्वतःच्या मुलांना सुद्धा तो बाप मारत असतो दारू पिऊन. आता दारू पिल्यानंतर तो कंट्रोलमध्ये राहत नाही. तुम्हाला आता अनुभव असेलच, एखाद्याच्या घरामध्ये अशी घटना घडत असते, आपलेच आई वडील, आई म्हणण्यापेक्षा वडील दारू पिऊन येत असतात, आपले चुलते, आणि मग आपल्याला त्यांचं ऐकावं लागतं. आपल्या मनाला वाईट वाटतं, आपल्याला त्यांचं काम करायचं नसतंय, पण नाही केलं तर ते मारतंय.
असं कोणी घटना तुमच्या जीवनात घडली असेल बाबा, एखादा आपल्या घरात पिणारा माणूस आहे, आहे का हो कोणाच्या घरात? आठवा आठवा, असेल नसेल ते तुमच्या तुमच्या मनाला माहित.
नाही आमच्या.
पण त्या माणसाला विचारतात की बाबा तू दारू का पितोस, कारण काय, तू पिल्यास तर तू आम्हाला त्रास का देतोस? तो म्हणला याचं कारण मी सांगतो म्हणला, मी विनाकारण पित नाही म्हणला, विनाकारण मी त्रास देत नाही म्हणला. म्हणला माझा बाप दारू प्यायचा म्हणला, माझा बाप दारू प्यायचा, माझा बाप मला मारायचा येऊन लहानपणी मी लहान असताना, माझा बाप माझ्या आईलाही मारायचा, माझा बाप दारू पिऊन आम्हाला सगळ्यांना त्रास द्यायचा, त्यामुळे मी बापाकडनं आदर्श घेतलो म्हणला. आणि मी सुद्धा दारू प्यायला लागलो, वाईट करायला लागलो, लोकांना त्रास द्यायला लागलो, मारायला लागलो म्हणला, गुंड झालो म्हणला. मी कोणाकडनं शिकलो? मी पप्पाकडनं शिकलो. म्हणजे पप्पाकडनं त्यानं एक शक्ती घेतली, एक प्रेरणा घेतली आणि आप सुद्धा पप्पाच्या वळणावरती गेला. मग माय म्हणते बघा आपल्याला, अरे काय बापाच्या वळणावर गेलास रे, हसली बघा. म्हणजे याची मम्मी म्हणते त्याला, काय बापाच्या वळणावर गेलास. म्हणजे असं कधी कधी आई म्हणते आपली, म्हणते का रे? म्हणजे पहिल्या मुलाचं काय चुकलं का हो? त्याच्यावर संस्कार तसं झाले, वातावरण तसं मिळालं, ते तसं झालं. आता दुसरं होतं भाऊ, त्याच घरात जन्मलेलं, त्याच पप्पांचं, त्याच बापाचा मुलगा, त्याच घरातला, आणि मग तो मात्र मोठा उद्योगपती, एक चांगला चारित्र्यवान, खूप सज्जन, सुंदर असं व्यक्तिमत्व जन्माला आलं. सगळी लोक आराध्या लक्ष तिकडे माझ्याकडे, त्याच्याकडे गेले अनघा, आणि बाबा तू असं का घडलास, तुझा भाऊ तर तसा आहे आणि तू असा का कसा घडलास? तो म्हणला, ऐका म्हणला, ह्याचं कारण म्हणजे माझा बाप, माझे पप्पा, माझे वडील, माझ्या वडिलांमुळे मी असं घडलो, माझ्या वडिलांमुळे मी असं घडलो. म्हणले वडील तर तुझे दारू पितात ना? हो म्हणले पितात. माझे वडील रोज दारू प्यायचे, प्रिया रोज घरी यायचे, माझ्या आईला मारायचे, माझ्या आजीला मारायचे, घरच्या सगळ्यांना त्रास द्यायचे, मला सुद्धा वडील मारायचे लहानपणी. मग हे सगळं मी बघितलं आणि मला असं वाटलं की हे खूप चुकीचं चाललंय. लक्ष द्या, हे खूप चुकीचं चाललंय, माझ्या वडिलांनी असं करायला नाही पाहिजे होतं.
मला खूप वाईट वाटतंय. म्हणून मी लहानपणीच ठरवलो, लहानपणी, की मी असलं कधी आयुष्यात दारू पिणार नाही, मी आयुष्यात कधी वाईट करणार नाही, आयुष्यात कधी मी वाईट चुकीचं वागणार नाही, खूप कष्ट करेन आणि मी हे सगळं बदलेन आणि मी माझ्या आई वडिलांना, माझ्या आईंना, सगळ्यांना सुखी ठेवेन आणि सगळ्या समाजाची सेवा करेन. हे मी लहानपणी ठरवलो. मला माझ्या वडिलांसारखं व्हायचं नाही. हे कधी ठरलं बाळा? लहानपणी ठरलं. आणि मग मी खूप कष्ट केलो आणि मग मी चांगला माणूस बनलो. आता इथे गोष्ट संपते मित्रांनो. दोन्ही घटना पहा, एकाच घरातले आहेत, दोन्ही एकाच घरातले आहेत, एकाच आई वडिलांचे आहेत, प्रसंग तोच आहे, पण त्या प्रसंगातून पहिला काय शिकला? वाईट शिकला. ते पप्पा करतात म्हणजे मी पण करतो, तुम्ही करताय मग मला काय अडचण आहे, आरो. आणि दुसरा त्याच्या उलट होता, हे जे करतात ते चुकीचं आहे, असं परत आयुष्यात मी कधी करणार नाही. म्हणजे दोघं पण एक जण निगेटिव्ह विचार केला, पहिला होता तो निगेटिव्ह विचार केला, एक जण पॉझिटिव्ह विचार केला. एकाच घरातले दोन भाऊ असतात, अथर्व आणि वरद. एक अभ्यासात हुशार आहे आणि एक गंड आहे. बघा, एकाच घरा वडिलांचे आहेत. असं का बरं झालं? प्रत्येकाचा विचार करण्याची प्रवृत्ती वेगळी. म्हणून बाळांनो, तुम्ही चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा. आता मी समोर बसलोय, आज गोष्ट सांगितली तुम्हाला, आजच्या गोष्टीतून काही जण चांगलं शिकले, काही जण म्हणले काय सरांना काम आहे, रोज काही ना काही सांगत राहते, हा नाही मला असं ऐकायचं असलं. तो तुमचा प्रश्न आहे. चांगलं घ्यायचं तर घ्या, नाही तर वाईट घ्या. तुम्ही काय घेताय यावरती तुमचं यश अवलंबून असते. ठीक आहे. त्यामुळे सगळ्यांनी चांगले विचार करा, सकारात्मक घ्या. कुठलीही वाईट एखादी घटना घडली, आईनं मारली, लगेच त्याचा विचार करायचा, आई तुला बघतो मी मोठं झाल्यावर तुला मारतो, हे योग्य आहे का? तर आईनं का मारली, काहीतरी चुकलं असेल आपलं, आपण काहीतरी म्हणजे या गोष्टीचा विचार केला तर आहे. ठीक आहे, धन्यवाद.